आज मी बनवणार आहे डाळवडा. त्याच्यासाठी मी घेतली आहे डाळ. ही चणा डाळ आहे, 2-3 तास भिजवून घेतली आहे चणा डाळ आणि मूग डाळ. आता ही मी जाडसरच मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि हा कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, मी बारीक कापून घेतला आहे, थोडासा आल्याचा तुकडा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. आल्याचा तुकडा मी डाळीबरोबरच मिक्सरला फिरवून घेणार आहे. डाळ मिक्सरला फिरवताना अजिबात पाणी टाकायचं नाही. थांबून थांबून 2-3 वेळा फिरवलं की ते होतं बारीक. हे मी मिश्रण जाडसर मिश्रण वाटून घेतलं आहे. आता मी टाकणार आहे कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. जरासा हिंग, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी हळद. आता हे मिश्रण मी मिक्स करून घेणार आहे. छान असे दाल वडे तळून घ्यायचे. तयार आहे दाल वडा.